की. आवाज जोरात येऊ द्या तुमचा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज नगर परिषद जत निवडणुकीच्या निमित्तानं जत शहरातील मायबाप जनतेशी बोलावं, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांना विनंती करावी, या निमित्तानं आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्यांनी आता आपल्याशी सविस्तर चर्चा केली ते भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय डॉक्टर रवींद्र अरळी साहेब, ज्यांनी खरंच मनाचा मोठेपणा केला. मागच्या वेळेस बन्नेनवार विरुद्ध अरळी अशी निवडणूक झाली होती, परंतु बन्नेनवार साहेबांनी ठरवला की विकासाच्या सोबत भारतीय जनता पार्टीच्या सोबत जायचं आणि डॉक्टर अरळी साहेबांना नगराध्यक्ष बनवायचं, असे माननीय अशोक बन्नेनवार साहेब व्यासपीठावरती आहेत. माझे मित्र जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, 3 वेळा झेडपीचे मेंबर, 17 ते 22 ते आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघं जण झेडपीचे मेंबर असे माननीय शिवाजीराव उर्फ पप्पू डोंगरे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय सुनील भैया पवार, ज्येष्ठ भाजपाचे नेते माजी जिल्हा परिषदचे सदस्य माननीय अप्पासाहेब नामद काका, तिसरे माजी जिल्हा परिषदचे सदस्य माननीय सरदार पाटील, या शहराचे तरुण तडफदार युवा नेते माझे जीवाभावाचे मित्र माननीय परशुभैया मोरे, माननीय अतुल मोरे, माननीय किरण मामा, व्यासपीठावरती उपस्थित माननीय संजय अण्णा तेली, डॉक्टर अरळी मॅडम, महिला मोर्चाच्या अध्यक्षा माननीय घाटगेताई आणि प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार माननीय साळेसाहेब, माननीय आपल्या काकू जाधव काकू, कैकाडी समाजाची दोनच घरं 1 नंबर वार्डात आहेत. आम्ही त्यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि काकूंसाठी, काकू जरा उभा राहा, काकूंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आमचा उमेदवार सामान्य आहे, आमचा उमेदवार गरीब आहे, पण आमचा उमेदवार प्रामाणिक आहे, शहरासाठी काम करू शकणार आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमच्या डॉक्टर तंगडी मॅडम आणि प्रमोद हिरवे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये गौतम आयवळे, पट्टण शेट्टी मॅडम. प्रभाग क्रमांक 4 मध्ये सुभाष कांबळे, हेमलता चव्हाण. प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रणितीताई यादव आणि आमचे निलेश मडगार आपल्या खटावकर वकिलांचे भाचे आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये माझे सहकारी मित्र डॉक्टर वैभव ताड यांचे मोठे बंधू माननीय विक्रमदादा ताड, त्यांच्यासोबत सोनुलेताई ज्या 6 नंबरमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये डॉक्टर प्रवीण वाघमोडे, मागच्या वेळेस ते निवडणुकीमध्ये हरलेत, आता ज्यांना निवडून द्यायचं आहे, त्यांच्यासोबत बाबर मॅडम या प्रभाग क्रमांक 7 मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक 8 मध्ये रवींद्र महानवर आणि शारदाताई कुंभार. प्रभाग क्रमांक 9 मध्ये माननीय संतोष मोटे आणि स्वामी हे प्रभाग क्रमांक, स्वामी मॅडम हे प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये एकदम तरुण तडफदार युवा नेता निवडणूक लढवतोय माननीय पवन कुंभार आणि त्यांच्यासोबत बाबरताई, दोघ जण आहेत. आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये 3 उमेदवार आहेत. एक मिथुन भिसे आहेत, दुसरे कोळीताई आहेत आणि परत एक स्वामीताई. म्हणजे त्यांना कॉमन नाव आहे. तर असे आमचे 23 उमेदवार आणि डॉक्टर अळणी साहेब हे कॅप्टन आहेत आमच्या टीमचे, बरोबर की नाही? आणि डॉक्टर साहेबांसारखा एकदम हसतमुख चेहरा, काय काय लोकांच्या तोंडावरती साती असर असते. लोक म्हणले दारात आले का रे नको, बरोबर की नाही? कुंचाळकर साहेब आहेत, लक्ष्मीपुत्र पुढे बसलेले आहेत, सुभाष गोबी आहेत, राजू यादव आहेत, जाधव सर आहेत, नारायण काका आहेत, गुड्डोडकी साहेब आहेत, तांबे साहेब आहेत, आमचे पत्रकार मित्र मदने साहेब आहेत, स्वामी साहेब आहेत, तेली मॅडम आहेत. आता बऱ्याच जणांची नावं माहीत आहेत, पण चला आता बाकीच्यांची दिलगिरी व्यक्त करतो, नाहीतर तुला धावतो. सागर पाटील आहेत व्यासपीठावरती, नाहीतर आता नाव घेतलं नाही 10-20 मतच कट करतो, असं तेवढं कृपया करू नका, कारण वेळ खूप कमी आहे. तर जत शहरातील सर्व मायबाप जनतेला माझी नम्रतेची विनंती आहे. ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे. दरवेळची निवडणूक आली, ह्याचे 4 आणा निवडून, त्याचे 4 आणा निवडून, ह्याचे 4 पाडा, त्याला दाखवतोच, ह्याचं बघतोच, अशी निवडणूक नाही आहे.
जत शहरातल्या सुज्ञ मतदारांना मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, जतच्या इतिहासातली ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये अखंड शहराचा चेहरा मोहरा बदलणारी ही निवडणूक आहे. चेहरा मोहरा बदलणारी. तुम्ही म्हणायचं कारणच नाही, अरे आमच्या गल्लीत हे काम झालं नाही, आमच्या गल्लीत ते काम झालं नाही. मी जबाबदारीने बोलतोय कारण 29ला मला परत तुमच्याकडे यायचं आहे. आता गंडवून काय कुठं जाऊ शकत नाही. म्हणजे मी काहीतरी बोलेन डॉक्टर साहेबांना नगराध्यक्ष करायसाठी आणि आमच्या 23 उमेदवारांसाठी आम्ही काहीतरी खोटं सांगू असं नाही. परवा मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये मिटिंगला गेलो होतो. मला वाटतं ते ब्राह्मणपुरी आहे. तिथल्या लोकांनी आम्हाला तक्रार सांगितली की इथं विहीर आहे, गेले 20 वर्ष झालं कोणी मुजवतच नाही. थांबा म्हटलं, आम्ही काम करू म्हटलं, काळजी करू नका. आणि काल आम्ही विहीर ती मुजवून टाकली, सगळा प्रश्न तिथला मिटवून टाकला. आमच्या विरोध पार्टीतले मित्र सांगायला लागले ही विहीर आम्ही मुजवल्या, उद्या गोपीचंद पडळकर म्हणतील मुजवली, त्यांच्यावर लक्ष देऊ नका. आयला म्हटलं खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. अरे आम्ही एवढं काम करतोय तरी तुम्ही सांगा ना, आम्ही काम केलं तर ते ठमकावून सांगतायत रावसाहेब यादव साहेब हे आम्ही विहीर मुजवली म्हणून. अरे काय प्रकार आहे हा? म्हणजे एक साधं उदाहरण सांगितलं मी. शहरामध्ये अनेक कामं करायची आहेत. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांसारखं एक रत्न देशाला मिळाला आहे, एक विकास पुरुष देशाला मिळाला आहे. जो माणूस गुजरातचा 12 वर्ष मुख्यमंत्री होता आणि 2014 नंतर आता सलग ते तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा डाग माझ्या नेत्यावरती नाही. पेपरमध्ये बातमी छापून आली नाही, टीव्हीवरती आलं नाही, किंवा एवढे विरोधक खालच्या पातळीवरती जाऊन भाजपवरती टीका करतायत, नरेंद्र मोदी साहेबांवरती टीका करतायत, परंतु 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप ना त्यांना नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती करता आला किंवा त्यांच्या कॅबिनेटमध्ये जेवढे मंत्री आहेत त्यातल्या एकाही मंत्र्यावरती करता आला. असं नेतृत्व आपल्याला मिळालंय मित्रांनो. याचा सार्थ अभिमान आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि आपणा सर्वांना आहे. एवढ्या वर्षामध्ये 2002 ते 2025 संपतंय आता पुढच्या महिन्यामध्ये, एकही सुट्टी नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली नाही, एकही सुट्टी घेतली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब त्याच पद्धतीनं काम करतायत. 14ला मुख्यमंत्री झाले, 14 पासून आता 2025 पर्यंत त्यांनी एक सुट्टी घेतली नाही. आपल्यासाठी त्यांनी वाहून घेतलेला आहे, लोकांच्यासाठी. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत, लाडक्या बहिणींच्यासाठी आज सरकारनं खूप मोठी योजना आणली. विरोधकांनी टीका केली की योजना फसवी आहे, योजना करू नका, तुम्ही राज्य खड्ड्यात घालणार आहे, अशा पद्धतीचं आरोप केलं. एका बाजूला म्हणायचं न्याय द्या आणि दुसऱ्या बाजूला दिला की परत चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करायची. परत म्हणले की विधानसभा होईपर्यंतच ही योजना आहे. आज 1 वर्ष 23 तारखेला पूर्ण झाला, या योजना कायम चालू राहणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये. हे मी लाडक्या बहिणींना इथं अत्यंत जबाबदारीनं सांगतोय. तेव्हा टीका पण झाली, अरे 1,500 काय होतंय. सुप्रियाताईंनी टीका केली शरद पवारांच्या लेकीनं की 1,500 रुपये मध्ये काय होतंय. मग मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना ही मुंबईमध्ये ताज हॉटेलला बसून 1,500 रुपयाची कॉफी पिणाऱ्यांच्यासाठी नाही आहे. लाडकी बहीण योजना मुंबईमध्ये नरिमन पॉइंटला समुद्राच्या किनारी असणाऱ्या ट्रायडंट हॉटेलमध्ये 1,000 रुपयाचा चहा पिणाऱ्यासाठी नाही आहे. ही लाडकी बहीण योजना 2 लाखाचा गॉगल लावणाऱ्या मुंबईमधल्या दिदीसाठी, ताईसाठी ही योजना नाही आहे. पायामध्ये 1.5 लाखाचा 2 लाखाचा सँडल घालणाऱ्या ताईसाठी ही योजना नाही आहे. काखेमध्ये 70,000ची 80,000ची 2 लाखाची पर्स घेऊन फिरणाऱ्या ताईसाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. लाडकी बहीण योजना त्या माझ्या बहिणीसाठी आहे की जी बहीण 8 दिवस तापानं फणफणते आहे, तिला कणकणी आली आहे, परंतु 50 रुपये तिच्या जवळ नाहीत म्हणून ती दवाखान्यात इंजेक्शन घ्यायला जात नाही, त्या बहिणीसाठी ही लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजना त्या माझ्या बहिणीसाठी आहे की जेव्हा ती घरामध्ये असते आणि शाळा सुटल्यानंतर पोरग पळत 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 येत आहे आणि आईला म्हणतोय, आई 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 मला 10 रुपये दे, मला आईस्क्रीम खायचं आहे. तेव्हा तिच्या पर्समध्ये 10 रुपये नसतात, तिचे डोळे पाणावतात, तिच्या डोळ्यातून अश्रू येतात की मी माझ्या पोराला 10 रुपये देऊ शकत नाही. त्या बहिणीसाठी ही लाडकी बहीण योजना आहे की आता शाळेतनं पोरगा आल्यानंतर 10 काय 20 घे, ही सन्मानाची योजना आहे. ही सन्मानाची योजना आहे, ही मदत नाही आहे, ही स्वाभिमानाची योजना आहे. नवऱ्यापुढे हात पसरायची गरज नाही. 1,500-1,500 रुपये साठवून मी बघितलं की आता माहेरकडे जाऊन आईला साड्या घेतलेत लाडक्या बहिणीनी, घेतलेत का नाही तुम्ही विचारा. भावाला सुद्धा एक ड्रेस घेतलाय, वहिनीला एक ड्रेस घेतलाय. हे लाडकी बहीण ही सन्मानाची आणि स्वाभिमान जागृत करणारी योजना आपल्या राज्य सरकारनं माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणलेली आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवाव्यात, जोरदार.
आणि योजना कंटिन्यू चालू राहणार आहे. आज आपल्या तालुक्याची परिस्थिती काय आहे? आज मी तुमच्याशी बोलत असताना 65 गावामध्ये पिण्याचं आणि शेतीचं पाणी नाही. आता नशिबाना पाऊस पडला, निसर्गाची पण मला साथ आहे. बघा, एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, टँकरची गरजच भासली नाही. उलट आम्हाला सरकारकडे विनंती करावी लागली, अरे ओला दुष्काळ जाहीर करा, एवढा पाऊस जतला पडलाय, एवढा पाऊस पडलाय जतला. 3च सर्कलमध्ये 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला होता. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि त्यांना विनंती केली, साहेब जास्त पाऊस पडल्यानंतर आपलं सरकार मदत देत आहे, पण सर्व सर्कलमध्ये 65 मिलीमीटर पाऊस पडला नाही, परंतु 65 मिलीमीटर पाऊस जिथं पडलाय त्याच्यापेक्षा जास्तीचं नुकसान इतर सर्कलमध्ये झालंय. सर सकट सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करा. मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना सरसकट मदत करायची. हे आपलं सरकार आहे. आता ज्या 65 गावामध्ये पाणी नाही त्या लोकांना मी शब्द देतोय, 2026च्या डिसेंबरमध्ये आणि जास्तीत जास्त उशिरा 2027च्या जूनमध्ये जत तालुका संपूर्ण दुष्काळमुक्त होणार. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी जाणार, प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती. हे कुणी केलंय? gopichand padalkar नाही. हे कुणी केलंय? हे देवेंद्र फडणवीस नावाच्या भल्या माणसानं दुष्काळी तालुक्यांचं पुण्य बांधून घेतलंय. मित्रांनो, या काँग्रेसवाल्यांना पण मला सांगायचं आहे, हे नुसत्या जतचा विषय मिटवला नाही आहे. जत आहे, कवठेमहांकाळ आहे, आटपाडी आहे, खानापूर आहे, सांगोला आहे, मंगळवेढा आहे, माळशिरसचा दक्षिणेकडचा भाग आहे, मान आहे, खटाव आहे, फलटण आहे, कोरेगाव आहे, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातला आणि सांगली जिल्ह्यातला पलीकडचा शिराळा तालुका आहे जो डोंगर भागामध्ये येतो. या सगळ्या लोकांना हजारो कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलाय. जत शहरासाठी काय दिलं? जत शहरासाठी पिण्याच्या पाण्याची योजना दिली. आज 8-8 दिवस पाणी येत नाही. फक्त पुढचे 4 महिने वेळ तुम्ही आम्हाला द्या, तुम्हाला 24 तास स्वच्छ पाणी घराघरात देण्याची व्यवस्था माननीय डॉक्टर आळणी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही करतोय. आज त्या बहिणींना माहित आहे पाणी भरायचं काय त्रास होतो. मी काल बैठकीला गेलो होतो, त्या बहिणी म्हणल्या आम्ही लग्नाला जात नाही, ज्या दिवशी पाणी यायचं आहे लग्नाला गेलं आणि पाणी आलं तर करणार काय, परत 8 दिवस पाणी येत नाही.
एखादा पाहुण्याचं मयत झालं आणि तिकडं पाहुण्याचं माती आहे आणि इकडं पाणी येण्याचं टायमिंग आहे, ती भगिनी मातीला जाऊ शकत नाही. ती म्हणते जर आज पाणी आलं नाही तर 8 दिवसांना आमची परिस्थिती काय होईल. बरं, ज्या लोकांच्याकडे घर आहेत, ज्या लोकांच्याकडे पाणी साठवायची व्यवस्था आहे त्यांचं एक वेळ ठीक आहे हो, परंतु उमराणी रोडला माझी बहीण ज्या 10 बाय 10च्या पत्र्याच्या खोलीमध्ये राहते आहे, एकता नगर मधली माझी बहीण ज्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहते आहे, तिकडं रस्त्यावरती माझा घिसाडी समाज निगडी रोडला 12-13 घरं रस्त्यावरती राहत आहेत. इंदिरानगर मधली लोक, त्यांच्याकडे कुठं आहे पाणी साठवून ठेवायची व्यवस्था? 8-8 दिवस ते कसं करत असतील? ना त्यांच्याकडे हौद आहे, ना त्यांच्याकडे पाण्याची टाकी आहे, ना त्यांच्याकडे 2-4 बॅरेल आहेत, नाही आहे, 2 कळशे आहेत, एखादा पीप आहे, पाणी ठेवू शकत नाहीत. त्या सर्वांची काळजी भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि त्या आता पाईपलाईनचं काम 70% पूर्ण झालंय. आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे करता येत नाही ते आम्ही अजिबात बोलत नाही, ते आम्ही अजिबात बोलत नाही. आणि म्हणून या शहरासाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे. सगळ्या पार्टीतल्या तरुण मित्रांना आवाहन करतोय, तुम्हाला जर जत डेव्हलप जत तुम्हाला जर बघायचं असेल, जतचा संपूर्ण कायापालट जर तुम्हाला बघायचा असेल, पायाभूत सुविधांनी युक्त जत शहर बघायचं असेल तर तुम्ही आमच्या सोबत या. आणि जर त्यांच्याकडे व्हिजन असेल बिनधास्त त्यांच्या सोबत जावा. समोरच्या पार्टीकडे कुठलंही व्हिजन नाही आहे, ते काही करू शकत नाही. अरे 10 लाख रुपयाचं ते गटार करू शकत नाही, शहराचं ते काय कल्याण करणार आहेत? हा विचार तुम्ही सगळ्या लोकांनी घ्यावा. अरे जे दादागिरीची भाषा बोलतायत, आमचा जवळचा मित्र पोरगा पुढे उभा राहिलाय सागर पडळकर, वार्ड नंबर 2 मध्ये इच्छुक होता. त्याला म्हणे सकाळी कुणीतरी धमकी दिली, तुझं बघतो, तुझं करतो, मार्केटमध्ये तुझा 1 नंबरला गाळा आहे. अरे मार्केट कमिटीच्या जोरावरती दादागिरी करणाऱ्यांना मला सांगायचं आहे, 2 तारखेनंतर 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचं दुकान बंद करतोय आणि जतची मार्केट कमिटी वेगळी करतोय. आम्हाला धमक्या द्यायच्या भानगडीत जाऊ नका कुणी. हे जतची मार्केट कमिटीमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे ना, अरे त्याची फाईल आता पूर्ण पुटअप झालेली आहे. पणन मंडळाची फक्त बैठक बाकी आहे. मंत्री महोदयांना वेळ नव्हता म्हणून तुम्ही वाचलाय, नाहीतर आचारसंहितेच्या पूर्वीच इथं प्रशासक येत होता. पण मी आज तुम्हाला जाहीर शब्द देतो, 8 तारखेला अधिवेशन चालू होतंय नागपूरला. मी अधिवेशनामध्ये आहे, मला दुसरं काम काय नाही, सगळ्या फायला फिरवून घेतो, मीटिंग घेतो आणि तुमचा बाजार उठवतो. तुम्ही धमक्या देता का लोकांना? तिथं चांगला प्रशासक आणतो आणि तुम्हाला मी विश्वास देतो की जतची मार्केट कमिटी नंबर 1 पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये असणार आहे, नंबर 1.
अरे कर्नाटक बॉर्डरवरचं आपलं गाव आहे पहिला, मार्केट कमिटी कसली असली पाहिजे? कोंबडी कापून खायचे धंदे करता, अंडी खायचं सोडून, हा? आणि तुम्ही आम्हाला तत्व शिकवता. ही मार्केट कमिटी प्रशासक बसल्याच्या नंतर आमचं एक स्वप्न आहे, या जतमध्ये घोडे बाजार आम्हाला भरवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जे नामांकित घोड्यांचे बाजार होतात ना, सारंगखेड्याला, इंदापूरला, हे जे माळशिरसला, अकलूजला, जो तिकडं खंडोबाची यात्रा भरते तिथं जो घोड्याचा मोठा बाजार भरतो, मी तुम्हाला शब्द देतो, मी मागच घोड्यांच्या व्यापाऱ्यांशी आमच्या मित्रमंडळींना बोलायला लावलं होतं आणि त्यांना तयार पण केलं होतं, पण निर्णय व्हायला उशीर झाला. आता निर्णय झाल्याच्या नंतर पुढचा घोडे बाजार हा आपल्या जतमध्ये भरवला जाईल. जतमध्ये भरायची व्यवस्था करतो. सगळ्यांना बघू द्या जत कसं आहे आणि त्यांना चांगल्या सुविधा मी देतो, चांगल्या सुविधा देतो. आता आम्ही आज तुम्हाला बोलवलंय कशासाठी? आम्हाला एक प्रेझेंटेशन द्यायचं आहे. आम्ही काही मुद्दे यामध्ये घेतलेत, सगळे मुद्दे आम्हाला घेता आले नाहीत वेळेच्या अभावी. यामध्ये स्मशानभूमी जी सातारा रोडची आहे त्यामध्ये आम्हाला दाखवता आली नाही, पण त्याचं डेव्हलपमेंट आम्ही करणार आहोत. आज अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये 150 कोटीचा आराखडा केला आहे. कुठली गल्लीबोळामध्ये कॉन्क्रीट पडलं नाही, विस्तारित भागामध्ये कॉन्क्रीट पडलं नाही, असं अजिबात होणार नाही. प्रभाग क्रमांक 10 सगळी नवीन लोक राहायला आलेत. प्रभाग क्रमांक 8चा पलीकडचा भाग, प्रभाग क्रमांक 7च्या वाड्या वस्त्या, प्रभाग क्रमांक 6च्या वाड्या वस्त्या, प्रभाग क्रमांक 1 मधला पलीकडचा भाग, प्रभाग क्रमांक 2 मधला भाग आणि प्रभाग क्रमांक 11चा पलीकडचा भाग, या सगळ्या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते देण्यासाठीचा आराखडा आम्ही तयार केला आहे. जास्तीचं मी बोलत नाही, आणखी आपला सभा होणार आहे, पण तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही आज जे काम हातात घेतलंय ते काम जतसाठी अत्यंत महत्वाचं आहे. ही राजकीय विषय नाही आहे हा मित्रांनो, अनेक विषय आम्ही केलेले आहेत. आता किरण मामांनी चिठ्ठी दिली, तुम्ही मला आमदार केल्यानंतर आम्ही गप्प बसलो नाही. जतला माझ्या काय येतंय याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करतोय. काहीतरी नवीन आपल्याला आलं पाहिजे. MH 59 त्याचं एक उदाहरण आहे. कधी ते चालू होऊ शकतं. आता तुम्हाला सगळं बघितलंय, सगळी यंत्रणा लागलेली आहे. तुम्ही आता गाड्या बुक करा. MH 59 ही जतची नवी ओळख आहे महाराष्ट्रात कुठेही गेला तर. आज जत शहरामध्ये एक बस स्टँड आहे, डेपो आहे. उमदीसाठी नवीन बस स्टँड आम्ही प्रस्तावित केलाय, बस डेपो प्रस्तावित केलाय. आणि संजय अण्णांना मी मगाशीच बघितलं, बहुतेक उमदीचं बस डेपो हा मंजूर झालेला आहे. पत्र मला आज किंवा उद्या मिळेल, रात्री मंजूर झालाय तो. नव्यानं काहीतरी करायची आमची संकल्पना आहे. आणि लोक म्हणतात जत दुष्काळ भूमी आहे. अरे 2 वर्षानंतर जतला दुष्काळ भूमी म्हणण्याची महाराष्ट्रामध्ये कुणाची हिंमत होणार नाही. जत ही दुष्काळ भूमी नाही, जत ही देवभूमी आहे, देवभूमी आहे.
जतमध्ये जेवढी मंदिर आहेत मला वाटतंय देशात कुठंच नसतील एका तालुक्यामध्ये एवढी मंदिरं की जिथं लाखो लोक येत आहेत, लाखो लोक, लाखो लोक येणारा मंदिराचं ठिकाण जत एवढं कुठं नाही. उदाहरणार्थ यल्लामा देवी जत, अंबामाता जत, बिळूरचा काळ भैरव, उमराणीची जन्मस्थान धानमादेवी, तिकडं लक्ष्मीचं मंदिर आपल्या खलाटीला, ब्रह्मनाथाचं मंदिर आपल्या डोरलीला, नंतर इकडं कुंभारीला गेल्यानंतर सिद्धनाथाचं मंदिर, त्याच्या पुढे कोसारीत गेल्याच्या नंतर दुर्गामातेचं मंदिर, बेवनूरला गेल्याच्या नंतर मसोबाचं मंदिर, तिथून इकडं बनाळीला आला तर बनशंकरी माता इतकी प्रसिद्ध आहे. तीर्थक्षेत्र ब मध्ये आता आपण समावेश केला आहे. बिसन सिद्धेश्वर आपल्या अचकनहळ्ळी रोडचा, तिथून खाली गेल्यानंतर कोळगिरीचा भैरवनाथाचं मंदिर जे डोंगरामध्ये आहे, झाडीमध्ये आहे. वळसंगमध्ये तर 3 पवित्र मंदिर आहेत. संघतीर्थ आहे, तिथं करीब्रह्म आहे, तिथं केंचरायाचं मंदिर आहे, नंतर मढीसिद्धाचं मंदिर आपल्या सेड्याला आहे. तिथून पुढे गेल्याच्या नंतर आपलं सोन्याला विठ्ठलाचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकाचं पारधी समाजाचं देवीचं मंदिर आपल्या मेंढीगिरीला आहे, मरगुबाईचं. अख्खा कर्नाटक आणि महाराष्ट्रातला पारधी समाज तिथं येतो. आपल्या गुड्डापूरची धानमादेवी कर्नाटक महाराष्ट्रातली लाखो लोक, मागच्या 4-5 दिवसापूर्वी यात्रा झाली. अरे डोळे दिपून जातील असली मोठी यात्रा आपल्या गुड्डापूरला भरती आहे. परंतु कधी यांना निधी देता आला नव्हता. आम्ही 5 कोटी रुपयाचा निधी दिलाय, काम पूर्ण झालंय. नंतर संघची लायावा देवी, कागनरीची लायावा देवी, नंतर आमचा कुलाळवाडीचा म्हातारबा देव, खंडोबा देव कुलाळवाडीचा, किती मोठी यात्रा भरते. उमदीचा मलकार सिद्धाचं मंदिर, बेळोणगीचं मलकार सिद्धाचं मंदिर, नंतर अलमप्रभूचं मंदिर बालगावाचं आहे, कोणत्यो माता आपल्या कोणत्यो बोबलातला आहे, तिकडं आपल्या भिवर्गीला बेळण सिद्धाचं मंदिर आहे. इतकी पवित्र मंदिर आहेत. मोठेवाडीच्या मरगुबाईचं मंदिर मोठेवाडीच्या फॉरेस्टमध्ये आहे, परंतु त्यांना पैसा मिळाला नाही. आम्ही पैसा देतो ना. पांढरेवाडीचं मरगुबाईचं मंदिर, हे जे मंदिर आहेत, इकडं आपल्या मुचंडीचं दर्याबाचं मंदिर, मुचंडीचं रामतीर्थाचं मंदिर, कितीतरी मंदिर आहेत, 33च्या वर मंदिर आहेत. आराखड्याचं काम सुरू आहे. मी तुम्हाला 8-15 दिवसांमध्ये त्याचा प्रेझेंटेशन देतो आहे आणि सरकारकडे मागणी करतोय, माझ्या जतला देवभूमी म्हणून सरकारनं अधिकृत जाहीर करावं. आणि देवांची भूमी आहे, एवढं मोठं पावित्र्य इथं आहे. शेतीत आहे म्हणून आपल्या सोरडीचं मंदिर आहे. तिथं मला मातंग समाजाचे आमचे सहकारी भेटले, ते पुजारी आहेत तिथले. एवढी मोठी मंदिरं, 1 रुपयाचा फंड तुम्हाला देता आला नाही. तुम्ही फक्त गोपीचंदला शिव्या देताय, दुसरं काय करताय? तुमच्या प्रचाराचा मुद्दा काय? गोपीचंद असा बोलतोय, गोपीचंद तसा बोलतोय, गोपीचंद असभ्य आहे, गोपीचंद वाचाळवीर आहे. अरे तुम्हाला अकल आहेत का रे?
हा, इथलं बोला ना, कामाचं बोला ना. गटारीमध्ये घाण साचल्या, त्याचं काय करायचं ते सांगा. पाणी 8-8 दिवस येत नाही, त्याचं काय करायचं सांगा. इथं आमच्या एकता नगरमध्ये आम्ही तिथल्या महिलांच्यासाठी शौचालय मंजूर करून दिलंय, तुम्ही तिथं काम करू देत नाही ते सांगा. तिथं आता एवढ्या गर्दीचं ठिकाण आहे, माझ्या बहिणींनी शौचालयासाठी जायचं कुठं हे सांगा. तिथं ST मध्ये बसायला जागा नाही, तिथं माझ्या बहिणी तिथं बसतायत, रात्री अपरात्री बसतायत, त्यांच्या सुरक्षेचं काय हे बोला ना. तिकडं लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे उमराणे रोडला, अरे ते पवित्र ठिकाण आहे, आमच्या भावना आहे तिथं, आमच्या आईचं, आमच्या वडिलांचं, आमच्या भावाचं तिथं दफन झालेलं आहे. ती काय परिस्थिती आहे त्याच्यावरती काम करण्यासाठी आता त्यांनी ठरवलंय. मॅडमची त्यांनी लेखी परवानगी घेतलेली आहे, काही काळजी करू नका तुम्ही. मॅडम बेंगलोरला होत्या म्हणून बरं डॉक्टर तयार झालं. डॉक्टरांना म्हटलं मॅडम बेंगलोरला आहे तोपर्यंत तुम्ही कौल द्या, नाहीतर मॅडम एकदम राजकारणावरती रागात आहेत, कारण मागच्या वेळेस त्यांना अनुभव आलेला आहे, विधानसभेचा अनुभव आलेला आहे. आणि त्यामुळे एक चांगला माणूस, अरे वेल एज्युकेटेड माणूस आहे ना, MBBS MD Ankalgi गावातला एका सामान्य कुटुंबातला पोरगा मेरिटवरती MBBS ला जातो, MD होतो, या आपल्या जतमध्ये प्रॅक्टिस करतो, एक मोठं नामांकित हॉस्पिटल चालवतो, BAMS medical college उभा करतो. अरे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली पोरं जतला आली ना, त्यांना काय माहित होतं जत कुठं आहे काय आहे. आज ती मुलं इथं शिकायला येत आहेत, नर्सिंगचं कॉलेज आहे. आज ते राजकारणामध्ये तुम्ही सगळ्यांनी त्या खुर्चीमध्ये बसवलं ना, एक नंबरचं काम ते आणि आमचे सगळे सहकारी करणार आहेत, सगळे सहकारी, काही चिंता करू नका. आणि 23च्या 23 उमेदवार निवडून येणार आहेत. आज 27 तारीख आहे, 28, 29, 30 आणि 1, 4 दिवस आमच्याकडे बाकी आहेत. विरोधकांना माझं सांगणं आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, आमचे 23च्या 23 उमेदवार या शहरातली जनता निवडून आणणार आहे, त्यांना माहित आहे. बरोबर की नाही? बरोबर ना? कमी जास्त मोठं बोलायला लागलं नाही ना? नाही म्हणणार तूच बोलायला लागला, तूच एकट्याचं मतदान कर, असं नाही. मायबाप जनतेच्या पाठिंब्यावरती आम्ही. देवाभाऊंचा योगायोगानं फोन आला होता, डॉक्टर साहेबांच्या विषयी त्यांनी कसं भाष्य केलं बघा. अरे आपला माणूस माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळचा माणूस आहे, असा माणूस तुम्ही निवडून द्या ना. मला 50 कोटी दिले तर त्यांना 50 कोटी, मी त्यांनाही परत पाठवतो साहेबांच्याकडे, यांना डॉक्टरांना द्या की राहो. निधी आणायला माझा हात कुणी धरू नका. सगळ्या मंत्र्यांना विचारा, मी 10-10 वेळा त्यांच्या ऑफिसला जातो आणि माझ्या जतसाठी काहीतरी द्या असं त्यांना विनंती करतो, हात पाय धरतो त्यांचे. आता ही आपली गंधर्व नदी आहे, नदी आहे का ओढा आहे का नाला आहे कळतंय का हो?
काल मी तिथं प्रभाग 4ची मिटिंग घ्यायला गेल्यानंतर भगिनी भेटल्या. कोण आहेत का इथं? त्या नाल्याच्या बाजूला राहतात, घाण वास मारतंय. काय परिस्थिती आहे, कसं राहत असतील? डास, मच्छर, वास. द्या आमचा नगराध्यक्ष निवडून. ही सगळी नदी याचं सुशोभीकरण तुम्हाला 2 वर्षाच्या आतमध्ये मी करून देतो. सुशोभीकरण पूर्ण. पर्यावरण मंत्री पंकजाताईंच्याकडून निधी आणता येतो त्या विषयाला आणि आम्ही त्याच्या पद्धतीची मागणी केलेली आहे. सांगायचं काय काय इतकं विषय आम्ही केलेले आहेत. आता आम्ही जास्तीचं बोलत नाही. आम्ही एक प्रेझेंटेशन तयार केलंय. या शहरामध्ये डॉक्टर अरळी साहेब आणि आमचे 23 नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर आम्ही काय करणार आहोत, ही एक झलक आहे. AIच्या माध्यमातून आम्ही तयार केलंय. काय काय बिल्डिंग तुम्हाला वेगळ्या दिसतील, परंतु काय आमची संकल्पना आहे. नाही तुम्ही परत विरोधक म्हणाल ही बिल्डिंग 10 मजली कुठं आली जतमध्ये? त्यांना काय ते परत बारीक बघत बसणार, हे काय आहे, ते काय आहे, ते काय. आमचा हेतू समजावून घ्या की 2 विषय आम्ही इथं मांडणी करतोय. नगराध्यक्ष डॉक्टर अरळी साहेब झाल्याच्या नंतर या शहरामध्ये आम्हाला बदल अपेक्षित काय आहेत आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही शहरात काय करणार आहोत, हे काही मुद्दे घेतलेत. सगळ्या वार्डातले मुद्दे आले नसतील, रागाला येऊ नका, पण आमच्या वार्डातलं काय आलं नाही तुम्हाला धावतो असं काही करू नका. म्हणजे हे आम्ही फक्त उदाहरण म्हणून तुमच्या समोर आणलंय. प्रत्येक वार्डाला समान न्याय देण्याची आमची भूमिका आहे आणि त्यामुळं तशा पद्धतीचं प्रेझेंटेशन आहे. आणि प्राणी संग्रहालय जे आपलं मंजूर झालंय ते प्रेझेंटेशन अर्ध्या तासात आहे. सर्वांनी ते प्रेझेंटेशन बघावं, सर्व लोकांना सांगावं. आवडलं तर आम्हाला नक्की पाठबळ द्या. त्यामध्ये काही चूक असेल तर आम्ही माफी मागतो. तुम्ही आम्हाला तुमचा सल्ला द्या, त्या सल्ल्याचा परत समावेश करून आम्ही पुढे जाऊ, एवढं या निमित्तानं बोलतो. इतक्या संख्येनं तुम्ही आलाय त्याबद्दल आभार. व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती आहे, त्या बाजूला आपल्याला खुर्च्या ठेवायची व्यवस्था आपण करतोय, तिथं बसावं. इथल्या कोणीही खुर्चीवरून उठू नये.